नगर तालुक्यामध्ये मांजरेवाडी या गावामध्ये अतिशय दुःखद आणि धक्कादायक घटना नुकतीच घडलेली आहे यासंदर्भात पोलिसांनी काय काय तपास केला काय कार्यवाही केली आरोपी पकडला गेला आहे त्याच्यावरती कधीपर्यंत चार्जशीट होणार या सगळ्या मुद्द्यांवरती आज ॲडिशनल एस पी आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांची मी राजबंधनगरमध्ये भेट घेतली त्यांना काही सूचनाही दिल्या आणि त्यानंतर घरी जाऊन घरामधले कुटुंबीय आणि गावकरी यांचीही भेट घेतली आरोपीच्या बाजूनी गावातलं कुणीही नाही ही एक फार महत्त्वाचा फरक इतर घटना आणि या घटनांच्यामध्ये वाटतो आहे आणि सरकारी वकील चांगले मिळावेत या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये या केसचा निकाल लागावा असा आपला प्रयत्न आहे त्या दृष्टीने विधी आणि न्याय विभागाकडे मी स्वतः माननीय देवेंद्र फडणवीस एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांच्याकडेही निवेदन देऊन विधी आणि न्याय विभागाकडून हा कटला फास्ट ट्रॅकवरती जावा म्हणून माझा प्रयत्न असणार आहे त्याचसोबत या कुटुंबाला आर्थिक तर भरपाई देऊन जीव परत येणार नाही आहे परंतु मनोधैर्य योजनेमधून योग्य ती मदत त्यांना लवकरात लवकर करण्यासाठीसुद्धा पोलिसांना मी सूचना दिलेल्या आहेत आणि एक महाराष्ट्राची सुकन्या जी फार मोठी स्वप्न बघत होती जिला जिल्हाधिकारी व्हायचं होतं कलेक्टर व्हायचं होतं अशीचं स्वप्न एका नराधामाने नेस्तनाभूत केलं पराभव केलं त्याच्याबद्दल खूप खेद वाटतोय आणि या घटनांच्यामध्ये माणसाच्या मनातला जो सैतान जागा होतो आणि त्यामधून विश्वासघात केला जातो ते अत्यंत संतापजनक आणि याबद्दल जेवढं आपण विचार करू तेवढा वि असं वाटतं की खूप दक्षता अजून काही कुटुंबाने घेता आल्या असतात तर चांगलं झालं असतं परंतु त्यात ते त्यांचा काहीच दोष नाही आहे आत कधी बेसावत ठेवून इतर मुलींचाही त्यांनी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न केला होता पण ते आता हिच्या मृत्यूनंतर मग आपल्याला सगळं समोर चित्र स्पष्ट झालेलं आहे आधी झालं असतं तर प्रतिबंधात्मक कारवाई धक्की झाली असती याच्या पूर्वीची जी दोन मुलींची भगिनींची केस होती त्याच्यावरती मी स्वतः इथे आले होते त्यानंतर त्या कुटुंबांना पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातूनसुद्धा आधार मिळालेला आहे चार्जशीट दाखल झालेलं आहे आणि ज्या प्रकारचा आक्रोश त्यावेळेला झाला होता त्यानंतरसुद्धा गोसावी समाजाचे लोकं माझ्या सातत्याने संपर्कामध्ये आहेत त्यांच्या मुद्द्यांवरतीसुद्धा भटक्या विमुक्त समाजासाठी म्हणून आम्ही काही संबंधित समाजकल्याण मंत्री आणि विमुक्त जाती जमातींवर काम करणारे सचिव यांच्याकडे पाठपुरावा करणार आहोत आणि सरकारने ऑलरेडी या विषयावरती महामंडळं नेमलेली आहेत तर या दोन्ही घटनांच्या माध्यमातून मी उपसभापती आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य या नात्याने याच्यापूर्वीच एक श्री पडवळ हे जे आय जी, जी आहेत महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भातले महानिरीक्षक त्यांच्याकडे अनेक मुद्दे दिलेले आहेत आणि नवीन दंडसंहितेच्यानुसार कुठली केसची बी समरी करता येत नाही म्हणजे ती खटला निकाली काढता येत नाही किंवा फाईल करता येत नाही त्याचबरोबर प्रत्येक केसमधल्या पीडितांना दर महिन्यामध्ये दंडसंहितेनुसार कधी तारीख पडणार आहे याची माहिती पोलिसांनी देणं अनिवार्य आहे त्यामुळे नवीन दंडसंहितेच्यानुसार हे काम झालं पाहिजे आणि सरकारी वकील मदतीसाठी विशेष सरकारी वकील त्यांना पाहिजे त्या सुद्धा मी अपेक्षा व्यक्त केली आहे की जे विशेष सरकारी येतील त्यांनासुद्धा वकिलांचे स्वतःचे ओ पीज असतात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स परंतु लहान गावामध्ये एखादा येणारा वकील जर का पूर्वी त्यांनी कळत किंवा नकळत बलात्कार किंवा अत्याचारविरोधी याच्यामध्ये एखाद्या आरोपीची बाजू घेतली असेल तर त्याच वकिलांनी समजा इथे येऊन पीडित मुलीची बाजू घेतली तर त्याच्यामधून अजून काही प्रश्न तयार होऊ शकतात म्हणून मी पोलिसांना सांगितलेले की तुम्ही एक व्यवस्थित त्याची कार्यप्रणाली तयार करा सरकारी वकिलांसाठी तर कार्यप्रणाली आहे पण विशेष सरकारी वकिलांच्यासाठी काय दक्षता घेतल्या पाहिजेत जेणेकरून लोकांचा विश्वास आणि कायद्याची तरतूद या दोन्हीमधून माध्य मार्ग निघू शकेल असं मला वाटतं दोन घटना घडल्यात मात्र आज छडछडनी आत्महत्या केली कुठेतरी कायद्याला मुळामध्ये काय झालेलं आहे की जातीमध्ये तेढ प्रत्येक ठिकाणी तर झालेलीच आहे आणि दुसरीकडे हिंसा आणि बदला याचं एक फार मोठं दुष्टचक्र सुरू झालेलं आहे यांनी आमच्या मुलीची छेड काढली म्हणून आम्ही त्यांच्या मुलीची छेड काढणार म्हणजे हे अधिक असे कधी महाराष्ट्रामध्ये नव्हतं ज्या मुली येतील त्यांच्याच समाजाचे लोक मोर्चा काढणार असंही नव्हतं सगळेजणं सगळ्यांसाठी म्हणून लढत होते पण दुर्दैवाने गेल्या काही दिवसापासून सगळा समाज कुठेतरी भांबावल्यासारखा किंवा विस्कळीत झाल्यासारखी समाज रचना आपली झालेली आहे आणि दुसरं मुलींनी आत्महत्या ज्या करत आहेत त्या अतिशय दुःखदायक आहेत एकशे बारा क्रमांक जो आहे ज्याच्यावरती कुणालाही असं मनात एकटं वाटलं किंवा अत्याचारामुळे आपलं जीवन संपावं असं वाटलं किंवा आत्महत्या करावीशी वाटली तर त्या संदर्भात सुद्धा सेवा उपलब्ध आहे कुणीही अशा छोट्या मोठ्या घटनांवरून आपण पाहिलं की अन्य काही घटनासुद्धा सोलापूरला वगैरे मान्यवर अशा डॉक्टर्सच्या आत्महत्येच्या झालेल्या आहेत तर आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जेव्हा देवाच्याकडे प्रार्थना करतो चांगल्या गोष्टींच्यासाठी म्हणून अपेक्षा ठेवतो त्याला आपलं स्वतःचं जे आपण मिळवू शकत नाही ते आयुष्य संपवणं ही भूमिका जी आहे ती कुठेतरी लोकांनी पण आत्मपरीक्षण करून त्यामध्ये एकमेकांच्या मदतीला एक मदती धावून जावं असं मला वाटतं ते तुम्ही म्हणताय बदल्याच्या भावनेने ह्या सगळ्या घटना घडतायत सरकार अपयशी आहे की राज्यकर्ते अपयशी ते ह्या सगळ्या घटना रोखण्यासाठी मला असं वाटतं की एक आपण जेव्हा बघतो की वटवृक्ष एखादा असतो तर तळात जाणारी मुळं पण असतात आणि पारंब्याही असतात तर सरकार आणि राज्यकर्ते म्हटलं की नेहमी आपली मग फक्त एक बोट समाजाकडे होतं पण समाजामध्ये सुद्धा त्या मुलीला कुटुंबामधून तेवढा जर का धीर मिळाला तर मुलींची पालकांची चूक म्हणणार नाही मी पण मुलींच्या पाठीमागे शिक्षणासाठी जेवढं पालक मजबूर होतात आणि त्यांना लग्नासाठी बालविवाहासाठी उद्युक्त करतात किंवा काही वेळेला जातीमध्ये थोडं जरी फरक असेल तर ऑनर किलिंग करतात किंवा काही वेळेला असंही होतं की मुलींचं अपहरण झाल्यानंतर ते सांगतात आता तू आम्हाला मेलीस मग ती मुलगी शेवटी विचार करते आपण त्याच्या आत्महत्या केलेली बरी त्याच्यामुळे आपण मुलींची मानसिकता समजून घेण्यात कुठेतरी कमी पडतो आहे समाज म्हणून असं मला वाटतं काही वेगळा प्रश्न राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार चर्चा येतो की ठाकरे बंधूंना दोन्ही बंधूंना ओळखतात खरंच वाटतं राज उद्धव एकत्र येतील मी फार एक सामान्य शिवसैनिक आहे त्याच्यामुळे मी एवढ्या मोठ्या नेत्यांवरती बोलणं आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर आम्ही काही याच्यावर बोललो असतो का पण साहेब नाही आहेत ती साहेबांनी काय निर्णय घेतला असता त्या पार्श्वभूमीवर त्या शिस्तीमध्ये आणि त्या विचारांनीच भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणून मी याच्यावर कुठलंही भाष्य करणार नाही आमच्या संदर्भात विचार करायचा झाला तर आमचे जे नेते आहेत एकनाथजी शिंदे यांनी यासाठी म्हणून पक्ष उभा करून परत साठ आमदार हिंदुत्वाशी जोडून घ्यायचं काम केलेलं आहे त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना नक्कीच या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबद्दल समाधान वाटलं असतं एवढं मी नक्की सांगू शकते सध्या निवडणुका कुठल्याही नाही मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची ही चर्चा जी होते की राजकारणाचा एखादा भाग आहे की खरोखर हा परिवार एकत्र येऊ शकतो म्हणजे कसं पाहता कुटुंबाशी फार जवळीक आता राजसाहेब बाहेर पडून जवळजवळ एकोणीस वर्ष झालेली आहेत मी स्वतः काम करायला लागले त्याला अठ्ठावीस वर्ष झालेली आहेत दोन तीन पिढ्या मधल्या काळात बदललेल्या आहेत आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला पण आम्ही पाहिलं की नांदगावकर गेले आणि त्यांना परत आले मातोश्रीमधून अनेक वेळेला अशा चर्चा झालेल्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की काही दिवसामध्ये आपल्याला काळ याच उत्तर देईल तोपर्यंत आपण थांबाव सदावरती म्हटले की महेश मांजरेकरांकडून घेतलेला आहे आता मला काही प्रत्येकाच्या म्हणण्यावरती उपसभापतींनी त्याची दखल घेतली पाहिजे असा काही नियम नाही आहे त्यामुळे मी त्यावर प्रतिक्रिया काही देणार नाही पण राजन उद्योग एकत्र आली पुढच्या काळात मराठी मतांचं एकत्र होईल काय तुम्हाला मुळामध्ये राजकारणामध्ये मी सुरुवातीलाच सांगितलं की मी एक सामान्य शिवसैनिक आहे त्यामुळे आम्ही ज्या मार्गावरती आहोत माननीय एकनाथ शिंदे यांनी ज्या प्रकारणी महायुतीच्यामध्ये काम केलेलं आहे त्यांनी त्या कला उपमुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं आर एस एसनी प्रचार केला होता परंतु लाडक्या बहिणींच्या सुद्धा जे महायुतीचं चाक चा रुतलं होतं ते बाहेर काढण्याचं काम शिंदेसाहेबांनी केलं कार्यतत्पर आहेत ते प्रत्येक ठिकाणी जाऊन ते भेटतात काम करतात त्यामुळे हा सगळा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन ते काम करत आहेत तर बाकीच्यांना कशा पद्धतीने त्याच्यात मार्ग काढायचा आहे हे त्या त्या लोकांना ते, लोका ते ने मोठे नेते आहेत त्यांना ठरवण्याचा अधिकार आहे फक्त त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबद्दल एवढं घाबरून जाऊ नये हो असे माझी अपेक्षा आहे उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने पुन्हा एकदा अटी शर्ती ठेवल्या आणि संजय राऊत म्हणत आहेत की आटी शर्ती नाही एकत्र यायला हरकत नाही कुठंतरी राजकारणाची समीकरणं बदलवण्याचा मी काय सांगितलं काही दिवसामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल त्याच्यामध्ये मी बोलून स्वतः परत काही भाष्य करणं योग्य होणार नाही कारण मी एक सामान्य शिवसैनिक आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती काही भाष्य न केलेलं चांगलं ने दोन्ही नेत्यांच्या सोबत तुम्ही काम केले एकंदरीत काय वाटतं तुम्हाला शिवसैनिक म्हणून मला बरंच काही वाटतं पण ते मी व्यक्त करणं योग्य वाटत नाही मला ठीक <laughs> <laughs> आहे चालेल थँक्यू त्या कोर्टमध्ये आहे त्या न्यायालयातच लवकर केस घ्यायचा प्रयत्न करायला लागतो पण पॉक्सोमध्ये असं होतं की सगळ्याच अल्पवयीन मुलींच्या केसेस असतात त्यामुळे कोर्टालासुद्धा ठरवणं फार अवघड असतं मग यासाठी विधी आणि न्याय विभागाच्याकडे आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे मी पाठपुरावा नक्की करीन आणि याबद्दल पोलिसांनासुद्धा मी कशा पद्धतीने थोडंसं पाठपुरावा करायचा त्यासाठी पण त्यांना थोडंसं सूचना दिलेल्या आहेत